कोळी बांधवांना तर ही मूर्ती नक्कीच आवडेल. मी आता एंटर करतो ASHTAVINAYAK KALA KENDRAमध्ये आणि तुम्ही आता बघू शकता किती गणपतीच्या मूर्त्या इथे ठेवलेल्या आहेत. सुंदर सुंदर असे बाल गणेश. मित्रांनो, कशी वाटली मूर्ती बघू शकता ना, एकदम सुंदर. बाप्पा आपला मोदक लपवतोय की हा माझा मोदक आहे, हा मी कुणाला देणार नाही. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आहोत अंधेरीमध्ये. अंधेरीमध्ये तुम्हाला इथे यायचं असेल तर इथे बघू शकता बाजूला आझाद नगर मेट्रो स्टेशन आहे, अगदी त्याच्या समोरच ASHTAVINAYAK KALA KENDRA आहे. बघू शकता इथे बॅनर आणि ह्यांना डायरेक्ट तुम्ही कॉन्टॅक्ट सुद्धा करू शकता. तर आता आपण डायरेक्ट आत जाऊया. आता एंटर करतो ASHTAVINAYAK KALA KENDRAमध्ये आणि तुम्ही आता बघू शकता किती गणपतीच्या मूर्त्या इथे ठेवलेल्या आहेत. सुंदर सुंदर अशा मूर्त्या ठेवलेल्या आहेत इकडे. हे बघा, पूर्ण मी असा एक राऊंड मारलेला आहे, सुंदर असं ठेवलेल्या आहेत मूर्त्या. तर मी तुम्हाला आता इको फ्रेंडली आणि POPच्या दोन्ही मूर्त्या दाखवणार आहे. सुरुवात करणार आहोत आपण इको फ्रेंडली गणपतीपासून. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि एंडपर्यंत व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कुठली मूर्ती तुम्हाला खूप आवडली. मी तर तुम्हाला तर दाखवणार आहे माझ्या टॉप 3 गणपतीच्या मूर्त्या जे मला खूप आवडलेल्या आहेत. चला आता सुरुवात करूया आपण इको फ्रेंडली गणपतीपासून. तर हे बघा, हे सुरुवातीला तुम्ही आलात ना की हे दोन गणपतीच्या मूर्त्या आहेत, तर तुम्ही बघू शकता सुंदर अशा मूर्त्या आहेत ह्या. तर आता आपण जाणार आहोत इको फ्रेंडली ganpati आहेत तिकडे जाऊया आणि तुम्हाला एक सुंदर असे बाप्पा आहेत ते दाखवूया. चला सुरुवात करूया. ही मूर्ती बघू शकता, ही गणपतीची एकदम वेगळ्या रूपात आहे. तर आता पुढे बघू शकता त्या गणपतीचे बाप्पा आहेत, सुंदर सुंदर बाप्पा आहेत. तर हे बघा, सिंहासनावरती लहान लहान मूर्त्या आहेत. तर मित्रांनो, इथे जे दिसतंय तुम्हाला हे पॅकिंग केलेल्या एवढ्या मूर्त्या बुकिंग झालेल्या आहेत. तर तुम्ही कसली वाट बघताय, तुम्ही सुद्धा या. तुम्हाला मी आता अजून व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता तर व्हिडिओ सुरुवात झालेली आहे, वेट करा, तुम्हाला सुंदर अशा व्हिडिओ भेटणार आहेत. तर तुम्हाला मी दाखवत होतो जशा ह्या ज्या रॅकच्या मूर्त्या आहेत ह्या पूर्ण सेल झालेल्या आहेत. तर तुम्ही जर छोट्या मूर्त्या हव्या असतील तर हे बघा, हे अवेलेबल आहे. तुम्हाला मी एक व्ह्यू दाखवतो सुंदर असा. तर इथे सुद्धा छोट्या मूर्त्यांची बुकिंग झालेली आहे. तर हे बघा, सुंदर सुंदर बाप्पा आहेत आपल्याकडे, तुम्ही बघू शकता मस्तपैकी.
सुंदर अशा मूर्त्या आहेत. तर आता आपण पुन्हा सुरुवात करूया आपल्या. तर हे सर्व ECO-FRIENDLY ganpati आहेत मित्रांनो. सुंदर अशी हे धोतर नेसवली आहे बाप्पाला आणि खूप मस्त काम केलेलं आहे. तर बघू शकता एकदम सुंदर असं गोंडस असं हे केलेलं आहे काम ह्याच्यावरती. तर आता आपण अजून तुम्हाला पुढची मूर्ती दाखवतो. तर मित्रांनो मी तुम्हाला ना जे बुकिंग झालेले आहेत त्या मूर्त्या दाखवणार नाही आहेत, जे आता बुकिंग व्हायच्या बाकी आहेत ते दाखवणार आहेत, कारण की ते बघण्यात जरा मजा आहे, कारण की तुम्हाला ती बुकिंग करायची आहे. जाणार आहेत त्या मूर्त्या बघायला, चला जाऊया. तर हे जे दाखवतोय ते आता ECO-FRIENDLY ganpati आहेत. हे बघा आपले सुंदर असे बाल गणेश, हे बघा कसे सुंदर असे बसलेले आहेत उंदीर मामा वरती हात ठेवून, बघू शकता. तर आता इथे पुढे आलो, पुढे सुद्धा एक मस्त व्हाईट धोतर नेसवले बाप्पाला आणि मस्त एकदम टेका घेऊन आपला बाप्पा बसला, एकदम गोड एकदम दिसतोय बघा, सुंदर असा बाप्पा दिसतोय आपला. वाव, खूपच सुंदर दिसतोय, खूपच सुंदर. तर आता आपण अजून एक बाप्पा आहे जो धोतीवरती आहे. तर बघा धोतरवरती असणारा सुंदर असा बाप्पा, सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. तर एकदा गणपती बाप्पा मोरया अशी कमेंट करून टाका लवकरात लवकर. तर हे बघा. तर ना मित्रांनो तुम्हाला ना एक अशी मूर्ती दाखवायची मला ज्याच्यात ना मला बाप्पा आपला मोदक लपवतोय की हा माझा मोदक आहे, हा मी कुणाला देणार नाही असं मला वाटतंय. तर हा बघा, हा तो बाप्पा आहे, मला खूप आवडलेला आहे हा बाप्पा. बघू शकता हा बाप्पा म्हणतोय की हा मोदक माझा आहे, मी हा कुणालाच देणार नाही. सुंदर असा हा बाप्पा मला असं वाटतोय, खूप मस्त वाटतंय मला. तर बाबा पण बाप्पा आपला बघा काय गोड असा बाप्पा आहे हा. आणि ह्याच्या मागे सुद्धा एक सुंदर अशी मूर्ती आहे जी शंकराच्या पिंडीवरती आहे, बघू शकता. असे एकदम मस्त मस्त मूर्त्या आहेत. तर इथे कसं आहे की एक मागे पुढे मागे ठेवलेले आहेत, तर आपल्याला सर्व मूर्त्या दाखवता येणार नाही. जर तुम्ही जवळ अंधेरीला राहत असाल तर नक्की व्हिजिट करा तुम्ही इकडे. मी खाली ॲड्रेस तुम्हाला दिलेलाच आहे बायोमध्ये आणि कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा देणार आहे तिकडे. तर तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट करा आणि आपली लाडकी गणपतीची मूर्ती आहे ती बुकिंग करून टाका आता. तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलात ECO-FRIENDLY ganpati झालेले आहेत. आता POPचे जर मूर्ती हवी असतील तुम्हाला, ते सुद्धा आहेत आपल्या दादाकडे. तर आता आपण जाऊया POPच्या मूर्तीकडे. चला जाऊया डायरेक्ट आत. तर ह्या दुकानात ना मला एकदम असं मनापासून जी आवडलेली मूर्ती आहे ना, ती तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तुम्हाला सुद्धा बघायची आहे ना, चला दाखवतो तुम्हाला. खूप एकदम खूप सुंदर अशी फेटा वगैरे घातलेली मूर्ती आहे. मित्रांनो, कशी वाटली मूर्ती बघू शकता ना, एकदम सुंदर अशी मूर्ती आहे ही. अशी सुंदर अशी कृष्णाच्या रूपात आहे आणि खाली तुम्ही बघू शकता मोरावरती ती बसलेली आहे. सुंदर अशी मूर्ती आहे ही. हे बघा, तर बघू शकता सुंदर अशी कॅप घातलेली आहे आणि त्याच्यावरती हे बघा कशावर बसलाय बघा, सिंहासन बघा त्यांचं खेकड्यावरती आहे. तर सुंदर असा ही बाप्पाची मूर्ती आहे आपली. हे बघा किती गोड दिसतोय आपला बाप्पा, त्या खेकड्यावरती बसलाय. कोली बांधवांना तर ही मूर्ती नक्कीच आवडेल. जर तुम्हाला ही हवी असेल तर नक्की इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तिथे या, व्हिजिट करा आणि लवकर बुकिंग करून टाका. अजून ही मूर्ती बुक झालेली नाही आहे. तुम्ही ही संधी तुमच्याकडे आहे की बुकिंग करू शकता. बघा किती सुंदर असे डोळे सुद्धा आहेत बाप्पाचे.
बघू शकता किती मूर्त्या आहेत या पूर्ण वर्कशॉपमध्ये. सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. हे बघा, ह्यांचं तर अजून काम सुद्धा सुरू आहे. तर मित्रांनो, वाट कसली बघताय? लवकरात लवकर निघा घरातून आणि लवकरात लवकर ASHTAVINAYAK KALA KENDRAमध्ये या आणि तुमची गणपतीची मूर्ती लवकरात लवकर बुक करा. आणि खाली मी ॲड्रेस दिलेला आहे, लवकरात लवकर या. जर तुम्ही अंधेरीकर असाल तर जवळच आहे तुम्हाला, आझादनगर मेट्रो स्टेशनच्या एकदम समोरच आहे. नक्की या, नक्की व्हिजिट करा. तुम्ही आतापर्यंत जर ब्लॉग बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला ब्लॉग. पुन्हा एकदा भेटूया अशीच एक नवीन ब्लॉग घेऊन वर्कशॉपमध्ये. चला, तोपर्यंत स्टे ट्यून्ड.